महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
आमदार राजुभैय्या नवघरे यांच्या हस्ते 10 लक्ष निधीच्या शिशिर रस्त्याचं उद्घाटन संपन्न. नगर परिषद अंतर्गत वसमत हद्दीतील प्रभाग क्रमांक 4 समीर नगर येथील रईस भाई यांच्या घरापासून ते रफिक भाई यांच्या घरापर्यंत सीसी रोडचं भूमिपूजन आमदार राजुभैय्या नवघरे यांच्या हस्ते पार पडलं. समीर नगर येथील नागरिकांना रस्त्याचं काम न झाल्यानं ये जा करण्यासाठी अत्यंत त्रास सहन करावा लागत होता. शालेय विद्यार्थ्यांना, वृद्ध नागरिकांना चिखलातून ये जा करावा लागत असे. परंतु आता या रस्त्याचं काम झाल्यानंतर सर्व नागरिकांना सुरळीत ये जा करता येईल. त्यामुळे सर्व नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. उद्घाटन करतेवेळी आमदार राजुभैय्या नवघरे यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शेकडो कार्यकर्ते आणि समीर नगरातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.